नागपुरातील एका धक्कादायक घटनेची बातमी समोर येत आहे, जिथे एका व्यक्तीला क्रूरपणे मारहाण करण्यात आली. जरीपटका पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत आकाश थापा मारहाण प्रकरणातील फरार आरोपी रिंकू साहू आणि सुमित शिंदे यांना अटक केली आहे.
आकाश थापा नावाच्या व्यक्तीला रिंकू शाहू आणि सुमित शिंदे, सुनीत अलाय जो सुमित सुनील शिंदे या दोघांनी मारहाण केल्याबाबतचा माहिती मिळाल्यावर त्याच्या फिर्यादीवरून तीनशे सव्वीसचा आपण गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामधील हे आरोपी होते ते त्यावेळेला मिळून आले नव्हते, पळून गेले होते. त्यानंतर त्यांनी मान्य न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी देखील अर्ज केला होता, पण तो मान्य न्यायालयाने फेटाळला होता. त्यानंतर देखील ते मिळून येत नव्हते, इतर फिरत होते. काल आपल्याला त्या आरोपींबाबतची माहिती मिळाल्यानंतर कुठे लपून बसले माहिती मिळाली, आपण त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अटक करून आता पुढील कारवाई करत आहोत. यापैकी जो सुमित जॉन शिंदे आहे तो यापूर्वी तडीपार आरोपी आहे. त्याच्यावरती दारू विक्रीचे गुन्हे यापूर्वीचे आहेत. आता हा नवीन आपण बॉडी ऑफेन्स त्याच्यावर दाखल झालेला आहे. रिंकू शाहूवरती देखील यापूर्वी बॉडी ऑफेन्सचे गुन्हे दाखल आहेत. दोघांना अटक करून पुढील कारवाई आता करत आहोत.
हे शाहू म्हणजे कोणते कोणते गुन्हे आहे सर याच्यावर?
बॉडी ऑफेन्सचेच गुन्हे आहेत, म्हणजे शरीराविरुद्धचे मारहाणी मारामारीचेच गुन्हे आहेत आणि सुमित शिंदेवरती दारू विक्रीचे गुन्हे आहेत.
याच्यावर आता समोरचा तपास काय आहे आता सर?
पुढील तपासामध्ये आता त्यांनी जे वापरलेले हत्यार वगैरे ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या जप्त करून मान्य न्यायालयामध्ये दोषारोप सादर करण्यात येईल.
या गंभीर गुन्ह्यामुळे नागपुरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यावर या प्रकरणातील आणखी काही बाबी समोर येतील अशी अपेक्षा आहे.